रमेश शिरकांडे यांना राज्यस्तरीय आदर्श ग्राम संसद पुरस्कार प्रदान. अकोले Yuva Dhyeya. अकोले तालुक्यातील वाशेरे गावचे सुपुत्र, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते, रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष रमेश शिरकांडे यांना माजी आमदार पी जे रोहम फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय आदर्श ग्राम संसद पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. संगमनेर येथे आयोजित कार्यक्रमास माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष श्रीमती जयश्री थोरात, रिपाईचे ज्येष्ठ नेते सुधाकर रोहम, रिपब्लिक पक्षाचे राज्य उपाध्यक्ष श्रीकांत भालेराव, मुख्य संयोजक किरण रोहम, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुरेशराव देठे, जिल्हा सरचिटणीस तुकाराम जाधव सर आदी उपस्थित होते. यावेळी सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन शिरकांडे यांना सन्मानित करण्यात आले. श्री शिरकांडे यांनी वाशेरे गावच्या विकासात खूप मोठे योगदान दिलेले आहे. गावचे सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अशी पदे भूषविली आहेत. ते वाशेरे गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत. गाव विकासातील योगदानाची दखल घेत पुरस्कार समितीने त्यांची निवड केली. या निवडीबद्दल या पुरस्काराने त्यांचे विविध स्तरातून कौतुक आणि अभिनंदन होत असून केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, रिपाईचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे, तालुकाध्यक्ष कळसगावचे सरपंच राजेंद्र गवांदे, भाजपाचे जिल्हा संयोजक भाऊसाहेब वाकचौरे, वाशेरे सरपंच किरण गजे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मकरंद वाकचौरे, चंद्रकांत सरोदे, शांताराम संगारे, किशोर शिंदे, सावळेराम गायकवाड, वसंत उघडे यांनी त्यांचे अभिनंदन केले.